शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नोंदणीनंतरही सोयाबीन खरेदी नाहीच. सध्यास्थितीला शेतकऱ्यांना फटका, तर फरकाची रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. सोयाबीनच्या दरात घसरण. उन्हाळी पिकांच्या पेरण्याखालील क्षेत्र पाणी उपलब्धतेमुळे वाढणार. सध्या जर पाहायला गेलं तर भात, मका, ज्वारी, बाजरीसह कडधान्यांना शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये पसंती, गव्हाची देखील ही स्थिती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नैसर्गिक आपत्तीसह बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटपास झाली सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारकडून आलेल्या माहितीनुसार ही अपडेट आपण देत आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांना वाटतं की आमच्या जिल्ह्यामध्ये मदत का मिळत नाही, मात्र आता टप्प्याटप्प्याने ही मदत मिळत असते. यामध्ये पहिल्या टप्प्यात देखील काही जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता. सध्या स्थितीला के वाय सी करण्याचे आवाहन दिलेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यासह दोन जिल्ह्यांचा समावेश आहे. महत्त्वाची बातमी, आता फळबागांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. फलोत्पादन आता योजनेतून मिळेल लाभ. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा, शेतकऱ्यांना अनुदान देखील मिळण्याची शक्यता आता आहे. मोठी बातमी, पीएम किसानचे लाभार्थी आले निम्म्यावर. सध्या जर पाहायला गेलं तर तब्बल दोन लाखांनी संख्या घटलेली असून अठरावा हप्ता केवळ एकोणसत्तर हजार सहाशे बत्तीस शेतकऱ्यांना. सध्या स्थितीला आता एक हजार सहाशे चोपन्न शेतकऱ्यांकडून ही स्थिती. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कर्जमाफी, नुकसान भरपाई, पीक विम्याच्या सर्व अपडेट व्हिडिओच्या पुढे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच कांद्याला कराड या ठिकाणी दोन हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय, सरासरी दर देखील हेच. मोठी बातमी, लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढले. घरोघरी जाऊन आजपासून होणार कारची तपासणी. विभक्त लाडक्या बहिणींना सुरू राहणार लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर माघारीसाठी असा अर्ज करता येणार आहे. त्यातली त्यात आता घरोघरी जाऊन ही तपासणी केली जाणार आहे. यामुळे लाडकी बहिणींचे टेन्शन वाढले. हरभऱ्याचे भरघोस उत्पन्न मिळवून देणारी इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचा विश्वास आहे, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न मिळत असल्याचं देखील शेतकऱ्यांनी कळवले. सध्या जर पाहायला गेलं तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस शेंगावर त्यातली त्यात फांद्या मोठ्या प्रमाणामध्ये राहतात, यामुळे चांगले उत्पादन देखील मिळू शकते. महत्त्वाची अपडेट आहे, शेतकऱ्यांसाठी आली दिलासा देणारी बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत होणार आहे, वर्ग थेट मिळणार आहे. डीबीटीद्वारे काही शेतकऱ्यांना लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये जिल्ह्यांची नावे देखील आलेली असून जिल्ह्यांची अपडेट देखील आपण पुढे देणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा जिल्हा कमेंट करून सांगायचा आहे. सध्या जर विचार केला तर आता केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती कालपासून पहिल्या टप्प्यातील अनुदान वितरित करण्यासाठी सुरुवात झालेली असून पाच लाख शेतकऱ्यांना जवळपास पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचा निधी वितरित केलेला आहे. त्यातली त्यात आता हा निधी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित देखील केला जाणार आहे. यापूर्वी देखील जानेवारी महिन्यात अनुदान वितरित करण्यात आलेले होते, तर अद्याप अनेक शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. तुम्हाला अनुदान मिळाले का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. व सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पाचशे चौऱ्याण्णव कोटी हे वाटपाचा ठराव मंजूर झालेला आहे. तसेच यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. सध्या स्थितीला आता अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळत आहे, कारण की मदतीचे वाटप थेट शेतकऱ्यांच्या खात्यात. महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी अनुदान रखडले. लाडकी बहीणसह इतर लोकप्रिय योजनांसाठी सरकारने निधी मनमानी वळवल्याने राज्यात आर्थिक गणित बिघडलेले आहे. त्यातली त्यात आता लाडकी बहीण योजनेमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे अनुदान देखील रखडल्याचं चित्र दिसून येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना अनुदान द्यावे अशी देखील मागणी राज्यातील शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. कर्जमाफीबाबतचे अपडेट आहे. कर्जमाफीसह हमीभावासाठी हनुमान आंदोलन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी यासाठी आंदोलन आता उभारण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी अशी मागणी होत चाललेली आहे. मात्र राज्याचे मुख्यमंत्री स्वतः म्हटलेले आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. कर्जमाफी कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. तीन विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारकडून मदतीचे पैसे वाटप सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर तीन विभागामध्ये पैसे वाटप सुरू आहेत. यामध्ये मराठवाडा विभाग असेल म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग, तसेच पुणे विभागाचा देखील समावेश आहे. अजून एका विभागाचा समावेश असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे मदतीचे पैसे देण्याचे काम आपल्याला सुरू पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या विभागात राहता, मराठवाडा की विदर्भ, नागपूर, अमरावती, ते देखील कमेंट करून नक्की सांगा. त्यातले त्या सध्या स्थितीला लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी की नाही हे देखील तुमची प्रतिक्रिया काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. सध्या स्थितीला पाचशे ब्याण्णव कोटी रुपये हे वाटप सुरू झालेले आहेत. आपण विभागाचे देखील नावे सांगितलेली आहेत. या विभागामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. दोन लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही, सरकारी योजनांपासून वंचित. तुम्हाला पीएम किसान, नमो शेतकरी योजना तसेच इतर योजनांचा लाभ पाहिजे असेल तर लवकरात लवकर तुमचे बँक खाते आधारशी संलग्न करा अशी मागणी आता होत चाललेली आहे. लवकरात लवकर हे काम केले तर तुम्हाला योजनांचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. काकडीच्या पिकातून घेतले एकरी अकरा लाख रुपयांचे उत्पन्न, जोगदंड कुटुंबाने साधली प्रगती. शेतकरी मित्रांनो, दोन लाख नव्हे, चार लाख नव्हे, तर तब्बल काकडीच्या पिकामधून शेतकऱ्यांनी अकरा लाख रुपयांचे उत्पन्न घेतलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारची शेती करण्याकडे राज्यातील शेतकऱ्यांचा कल वाढतोय.
सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयांचा व चार हजार शंभर रुपयांचा दर मिळत आहे. मात्र सध्या स्थितीला जर विचार केला तर दरामध्ये अजून वाढ नाहीये. जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये दर असून सरासरी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आहे. तसेच कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये आहे. आवकेचा विचार केला तर सहाशे क्विंटलपर्यंत आवक. महत्त्वाची बातमी, पीएम किसानच्या नावाने लुटीची लिंक. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही मेसेजवर क्लिक करू नका, अन्यथा तुमच्या मोबाईलमधून तुमच्या बँक खात्यातील पैसेही जे आहेत ते गायब देखील होऊ शकतात. पीएम किसानच्या नावाने काही फेक लिंक पाहायला मिळत आहेत, त्यामुळे व्हॉट्सॲपवरती व इतर कोणत्याही फेक मेसेजवरती क्लिक करू नका. सध्या स्थितीला पीएम किसानचा हप्ता देखील सध्या वाटप सुरू नाही. शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा, अखेर दिलासा देणारा निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार रक्कम जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पुढच्या जिल्ह्याचे नाव देखील आपण सांगणार आहोत. महिना अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी देण्याचं काम हे सुरू होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे अवेळी आलेल्या पावसामुळे नुकसान झालेले होते. यामुळे सोयाबीन असेल, कापूस असेल व इतर बऱ्याच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. मात्र शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयाबीनची अठरा टक्केच शासकीय खरेदी सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अठरा टक्के शासकीय खरेदी झालेली आहे, जास्त प्रमाणामध्ये नाहीये. अमरावती जिल्ह्यातील स्थिती आहे. त्यातले त्यात हमीदराने सोयाबीन खरेदीचा देखावा अशी देखील स्थिती पाहायला मिळालेली आहे. हमीदराने खरेदी ठरली देखावा असे चित्र अमरावती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी न झाल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत सध्या आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी. अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, दुष्काळ, वादळी वारा व गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जी आहे ती मिळालेली आहे. काही शेतकऱ्यांना जे आहे ते सोमवारी देखील मदत मिळालेली असून शेतकऱ्यांना चांगला फायदा झालेला आहे, कारण की खूप दिवसाची प्रतीक्षा संपलेली असून सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा देखील करण्यात आलेले आहेत. त्यातली त्यात अतिवृष्टी तसेच पूर, अवेळी आलेला पाऊस व दुष्काळ निधी देखील शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले होते. याकरिता शेतकऱ्यांना काही ना काही आता दिलासाच मिळत आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये मदतीचा निधी वाटप असून काही शेतकऱ्यांना दहा हजार रुपये तर प्रति शेतकरी तेरा हजार रुपयांची रक्कम देखील शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झाल्यामुळे चांगला दिलासा मिळतोय. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर सरकारकडून सोमवारी देखील मदत मिळालेली आहे. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असंच म्हणावं लागेल. यामध्ये सांगली जिल्ह्याचा नंबर आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत चालल्याचं चित्र आहे.
शेतकऱ्यांसाठी आली दिलासा देणारी बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान झाले जमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी अपडेट समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती ठिबकचे अनुदान हे जमा करण्यात आलेलं आहे. ठिबक सिंचनचे दीड वर्षामध्ये दोन टप्प्यात सुमारे दहा कोटींपैकी तीन कोटी रुपयांचे अनुदान जमा झालेले आहे. याबाबत लोकमत असेल, ॲग्रोवन वृत्त असेल यांनी जे आहे ती प्रशासनाला जागे केलेले होते. यांच्यामुळे देखील काही ना काही दिलासा मिळालेला आहे. सध्या स्थितीला ठिबकचे अनुदान जमा झाल्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट शेतकऱ्यांसाठी. महत्त्वाची बातमी आहे, शासनाने खरेदी केंद्राची संख्या वाढवून सोयाबीन हमी भावाप्रमाणे घ्यावी, तुळशीराम पवार यांची मागणी आहे. आंदोलनाचा देखील इशारा दिलेला असून सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शासनाने खरेदीची संख्या आता वाढवावी अशी त्यांची मागणी आहे. त्यातली त्या सोयाबीन हमी भावाप्रमाणे खरेदी करावी असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. जर असा निर्णय सरकारने घेतला तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी आहे, कांदा खरेदीतील गैरव्यवहार, पंधरा महासंघावरील कारवाई संशयाच्या भोवऱ्यात. सध्या जर विचार केला तर आता कांदा खरेदीतील गैरव्यवहार देखील दिसून आलेले आहेत. त्यातले त्यात पंधरा महासंघावरील कारवाई संशयाची भोवऱ्यात आता हे पाहायला मिळत आहेत, कारण की पंधरा संघावरील आता कारवाई देखील होणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. सर्वात मोठी खुशखबर तर पाहिलेली आहे, पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार, पीएम किसान योजनेचा हप्ता देखील चोवीस तारखेला जमा होणार आहे, हे देखील लक्षात घ्या. ही एक आनंदाची बातमी आहे. दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे वर्ग केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पावसाबाबत एक अपडेट आहे. सध्या स्थितीला पावसाची शक्यता नाहीये, मात्र फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मोठे बदल हे वातावरणात पाहायला मिळतील, हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. शेतीची कामे जेवढे होईल तेवढे लवकर उरकण्याचा प्रयत्न देखील नक्की करा. तर रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, जिल्हा कमेंट करून सांगा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.